गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आपण आलो होतो आज सकाळी सकाळी रानात. आज रविवार आहे. तर एक दोन तीन दिवस पावसानं चांगली उघडीप दिली होती, नाहीतर मागच्या आठवड्यात पण चांगला मजबूत पाऊस झाला, मस्त झाला म्हणजे पाऊस. मान्सून चालू झाला, महाराष्ट्रात लवकर दाखल झाला यावेळेस. आणि साधारणतः पुणे जिल्हा वगैरे पश्चिम महाराष्ट्र व्यापला की वाऱ्याचा हे झाल्यामुळं वारं वाढलं आणि मान्सून जागेवरती थांबला, त्याच्यामुळं पावसाचं प्रमाण कमी झालं. त्यासाठी आपण आलो होतो आज घाण्यात सकाळ सकाळ. पाठीमागं तुम्ही पाहू शकता आपला घाण्यातला ऊस. म्हणजे आठ दिवसानंतर पण चांगली परत प्रगती दिसते. पावसामुळं चांगला पिकअप घेतलाय, तुम्ही पाहू शकता. रस्ते वगैरे असे चांगले झाले आता, नाहीतर मागच्या रविवारी मी तुम्हाला तर माहिती आहे चालत चालत आलो होतो इकडे, सगळीकडं सगळीकडं पाणीच पाणी. आपण आलो होतो गाण्यात. कसं एकदम हिरवागार बसलेला आहे ऊस. तर पाणी साठले, मोटर चालू केली का काय कोणीतरी. एवढा पाऊस पडला तरी लोक मोटर चालू करतात बरं का. चला खालून जाऊन येऊ आपण. मवटीत आलोय मित्रांनो आपण. गावाचं आपलं रान ढेकळं चांगल्यापैकी फुटलेली आहेत. आणि वापसा कंडिशन जर तुम्ही म्हणाल तर हे बघा, अशी वापसा कंडिशन आहे. फनपाळी मारायला येईल ट्रॅक्टरने, काय प्रॉब्लेम नाही यायचा. रोटर मारण्यात काय अर्थ नाही, रोटर मारायला गेलं तर सगळं राडा होऊन जाईल. फनपाळीच मारावी. असे जे खड्डे खुड्डे आहेत ते सगळे भरून निघतील. ट्रॅक्टरवाल्याला फोन करून सांगावं ह्याच्यात बाजरी करायची आपल्याला. सोयाबीनचं काय झालं त्रास होतोय, माणसं मिळत नाहीत काय नाहीत, नंतर काढायला पाऊस लागतो, ते वाळवायचं परत भरडायचं. हे बाजरीला पण तेवढाच त्रास, पण मार्केट पण नाही राहत सोयाबीनला. त्याच्यासाठी या वर्षी म्हणलं बाजरी करावी याच्यात, आणि नंतर मग पुढच्या वर्षी बघू कांद्याचं नियोजन. मग ट्रॅक्टरवाल्याला फोन लावून बघू काय म्हणतोय. हे आपल्या दारापाशी मित्रांनो सीताफळीचं झाड आहे. आता बघा अशी सीताफळं लागलेली आहेत, पाहू शकता तुम्ही, मस्त सीताफळं लागलेत. पण त्याच्यातच काय झालंय, पलीकडून ते टणटणीचं झाड आहे, टणटणीनं सगळी ही सगळी टणटण घुसली त्याच्यात.
विहिरीच्या खालचं रान तयार करून ठेवलंय आपण. बघू याच्यात आता काय नियोजन करता येईल. ट्रॅक्टर लोक घालते ह्याच्यात, फनपाळी ह्याच्यात मारून ठेवलेली, बारीक सरी वगैरे घालून बघ काय उडीद मूग काय असलं लावून टाकूयात. पाणी ओढायला फुले बघा, कारण वरनं पाणी एवढं चालू आहे बघा. आपल्या इकडूनच रस्ता पाडलाय, इकडून अशी येतात आणि या बाजूनं अशी इकडून बाहेर निघतात. इकडं पाणी आहे ना ओढ्यात, जाता येत नाही. हे झाड एक येड्या बाबळीचं सारखंच उगवतंय, फुटतंय. त्याला दोन तीन वेळा पण तोडलंय, पण ते काय पाणी लागलंय आता, इथं जाता पण येणार नाही आतमध्ये. ह्याला खरं व्यवस्थित काढून आता हे चार महिन्यात भयंकर फुटेल. जे सी बी वगैरे आला का नाही ते उपटूनच टाकायचे झाड मुळापासूनच. काय हे सगळं रस्ता सोडून आपल्या आतमध्ये लोक जातात. वडा बघा फुल वाहतो एकदम. कारण मित्रांनो वरती काय झालं, डोंगरात पाणीच फुटले. डोंगराचं पाणी फुटल्यामुळे वडे नाले एकदम फुल भरून चालले, बघू शकता तुम्ही. हा वडा आहे, वड्याच्याच बाजूला आपली हे बघा इकडे विहीर आहे, फुल चाललाय वडा. शेरखेड्यात आलोय मित्रांनो. मागच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल, इकडून पूर्ण पाणी येत होतं आणि आपल्या वावरात चाललं होतं. गवत बारीक बारीक कसं उगवलंय सगळं आता. आज दिवस पाळी पण <laughs> फुल भरलेत वावर, अजून वापसा यायला पाहिजे जरा. इकडून पाणी वाहत होतं मागच्या रविवारी. ही डबकी आपली पूर्ण भरली होती, ताटलंय पाणी, हे बघू शकता तुम्ही. कमी झालंय पूर्ण पाणी, नाही तर फुल भरून वाहत होतंय, स्वच्छ पाणी एकदम. आज आभाळ आलंय तसं, हे बघू शकता तुम्ही. सकाळी जरा झाला, फरशी ओली केली त्यांनी. खंडावरून जाऊन आलो आपण सकाळ सकाळ. हे टिटव्यांचे एक ट्याव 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 काय ओरडतात, ते इरिटेट करतात. इनामातला ऊस मित्रांनो, हा दोनशे पासष्ट व्हरायटी आपली. इकडे तुम्हाला दाखवतो बघा, हे जे काँग्रेस आहे त्याच्यात भुईमुग आहे. तण एवढं झालंय की भुईमुगच दिसत नाही, कमराला काँग्रेसच लागतोय.
कुऱ्हाड घेतली मित्रांनो आणि एक बारका कोयता घेतलाय. आपण आलो इकडं शिरखिळ्यात. काय झालंय, ही झाड तुम्ही बघू शकता, झाडं भरपूर वाढल्यात, ऊसात चालले ते झाडं. आता हे जे मोठं झाड आहे हे भयानक मोठं झालेलं आहे, याला जे सी बीनंच काढावं लागेल आणि ते काढलं की त्याच्या खाली आपली पाईपलाईन आहे वरचीवरच, माळ असल्यामुळं पाईपलाईन खाली गेली नाही, ते जरा धोकेदायक आहे. आणि इकडचे एक दहा बारा झाडं जरा वाढलेत आणि आतमध्ये चाललेत सगळी ऊसात. अडचण पण लय झाली इथं. इथं जरा एक मिराची पुडीच मारायला लागणार आहे. आहे आपल्याकडे मिरा आणली आपण, तर हे जरा एक दोन चार जी झाडं आहेत हे सगळे आपण तोडून टाकू आता. कसं काय मित्रांनो, एकदम चकाचक केलं बघा. हा एवढा पोर्शन सगळा झाडांचा होता, सगळी झाडं इकडं आली होती, हे इथपर्यंत सगळं टाकाटक करून टाकलं. आता हे ती दोन तीन झाडं जरा जास्तच मोठी आहेत, तर बघू प्रयत्न करू काय होतंय. पण बाकी एवढं सगळं क्लिअर झालं आहे. राहिलेले इथं झाडं टाकल्यात, काय तिकडं बघा नेऊन टाकल्यात. हे बघा इकडं आहे का किती मोठी मोठी झाडं तोडल्यात. एक दीड तास गेला आपला सगळं तोडायला, पण हे गरजेचं होतं, नाही तर पावसाळ्यातलं पटपट वाढ झाली असतो, सगळं ऊसाकडे गेलं असतं. हिथं होती तर ह्या कोपऱ्यात दोन झाडं होती, ऊसात पडली होती. हे बघा इकडे पण हे थोडे एक दोन लिंब होतं, हे सगळं तोडून टाकले. इकडे हे झाड्या फांद्या मारून टाकल्यात, असं झालंय सगळं. इकडे बाजूवाल्याचा भुईमुग आहे, जरा पाणी पितो, विश्रांती घेतो जरा थोडीशी, आणि नंतर मग बघायचं काय करायचं.